नमस्कार मित्रांनो, Let's Learn English मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आजचा आपला टॉपिक आहे learn English from basic level, म्हणजे इंग्रजी बोलायला अगदी सुरुवातीपासून आज आपण शिकणार आहोत. तर अगदी सुरुवातीपासून इंग्रजी कशी बोलायची, तर त्यासाठी आज आपण काही अशा सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करणार आहोत जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज वापरतो, आपल्या डेली रुटीनमध्ये रोज यूज करतो. तर जे वाक्य आपण आपल्या डेली रुटीनमध्ये यूज करतो त्यांनाच जर आपण इंग्लिशमध्ये बोललो तर नक्कीच आपली इंग्लिश लवकर इम्प्रूव्ह होईल. तर without wasting time, let's get started. जर आपल्याला म्हणायचं असेल मला दाखव, तर आपण म्हणणार शो मी. मला दाखव, शो मी. उत्कृष्ट, एक्सलेंट. उत्कृष्ट याचा अर्थ काय होतो? एक्सलेंट. हे कर, जर आपल्याला म्हणायचं असेल हे कर, तर आपण काय म्हणणार? Do it. हे करू नको, don't do it. आपल्याला म्हणायचं असेल हे करू नको, तर आपण काय म्हणणार? Don't do it. समजलो, गॉट it. समजलो याचा अर्थ होतो गॉट it. हे खरं आहे, that's true. हे खरं आहे, that's true. शांत रहा, बी क्वाइट. शांत रहा, बी क्वाइट. तयार रहा, बी रेडी. तयार रहा, बी रेडी. सावध रहा, बी केअरफुल. सावध रहा, बी केअरफुल. काळजीपूर्वक जा, गो केअरफुली. आपण म्हणतो ना काळजीपूर्वक जा, तेव्हा आपण म्हणणार गो केअरफुली. माझं ऐक, लिसन टू मी. माझं ऐक, लिसन टू मी. विसरू नको, don't forget. विसरू नको, don't forget. तिथेच थांब, स्टॉप there. तिथेच थांब, स्टॉप there. काही बोल, से समथिंग. काही बोल, से समथिंग. चल जाऊया, let's go. चल जाऊया, let's go. चल बाहेर जाऊया, let's go out. चल बाहेर जाऊया, let's go out. माझ्यासोबत ये, कम विथ मी. माझ्यासोबत ये, कम विथ मी. माझ्यासोबत बस, सिट विथ मी. माझ्यासोबत बस, सिट विथ मी. माझ्यासोबत बोल, टॉक टू मी. माझ्यासोबत बोल, टॉक टू मी.
मला वचन दे. Promise me. जर आपल्याला म्हणायचे असेल मला वचन दे, तर सिम्पली आपण म्हणणार प्रॉमिस मी. मला परवानगी द्या. Please allow me. परवानगी देण्यासाठी आपण काय यूज करणार? Please allow me. हलू नको. Don't move. हलू नको. Don't move. हे ठीक आहे. That's right. हे ठीक आहे. That's right. किती गोड आहे. How sweet. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला आवडते तेव्हा आपण म्हणतो ना, वाव किती गोड आहे, तेव्हा आपण यूज करणार how sweet. मला विचार. Ask me. मला विचार. Ask me. मला विचारू नको. Don't ask me. मला विचारू नको. Don't ask me. त्याला विचार. Ask him. त्याला विचार. Ask him. काय झालं? What happened? काय झालं? What happened? काही नाही. नथिंग. काही नाही. नथिंग. दूर रहा. Stay away. दूर रहा. Stay away. त्याला बोलवा. Call him. त्याला बोलवा. Call him. तिला बोलवा. Call her. तिला बोलवा. Call her. तिला विचार. Ask her. तिला विचार. Ask her. कोण आलं? Who came? कोण आलं? Who came? कोणाला माहीत? Who knows? कोणाला माहीत? Who knows? आता काय? What now? आता काय? What now? ते विचित्र आहे. It's strange. आपण म्हणतो ना की हे किती विचित्र आहे, तेव्हा आपण म्हणणार it's strange. किती वाईट गोष्ट आहे. How sad. किती वाईट गोष्ट आहे. How sad. किती जुने आहे. How old. किती जुने आहे. How old. मला जायचं आहे. I have to go. मला जायचं आहे. I have to go. मला उशीर होत आहे. I am getting late. मला उशीर होत आहे. I am getting late. भेटत राहा. Keep in touch. आपल्याला जर म्हणायचं असेल भेटत राहा, तर काय म्हणणार? Keep in touch. मला माहीत आहे. I know. मला माहीत आहे. I know. तिला माहीत आहे. She knows. तिला माहीत आहे. She knows.
तुला कसं माहिती? How do you know? तुला कसं माहिती? How do you know? त्याने सांगितले. He told. त्याने सांगितले. He told. मला उत्तर दे. Answer me. मला उत्तर दे. Answer me. आता नाही. Not now. आता नाही. Not now. मला दोष देऊ नको. Don't blame me. मला दोष नको देऊ. Don't blame me. मला आवश्यकता आहे. I need. मला आवश्यकता आहे. I need. तिला आवश्यकता आहे. She need. तिला आवश्यकता आहे. She need. नवीन काय आहे? What's new? नवीन काय आहे? What's new? पुन्हा प्रयत्न कर. Try again. पुन्हा प्रयत्न कर. Try again. कसे करू? How to do. कसे करू? How to do. माझा सल्ला घे. Take my advice. माझा सल्ला घे. Take my advice. धीर धर. Have patience. जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल की धीर धर, तेव्हा आपण म्हणणार have patience. संकोच करू नको. Don't hesitate. संकोच करू नको. Don't hesitate. अंदाज लाव. Guess what. अंदाज लाव. Guess what. मी इथे बसू शकतो का? Can I sit here? मी इथे बसू शकतो का? Can I sit here? हो, बिलकुल. Yes, of course. हो, बिलकुल. Yes, of course. मी लगेच येत आहे. I am just coming. मी लगेच येत आहे. I am just coming. मला काही बोलायचं आहे. I have to say something. मला काही बोलायचं आहे. I have to say something. आपण कुठे जात आहोत? Where are we going? आपण कुठे जात आहोत? Where are we going? मी तिला नाही ओळखत. I don't know her. मी तिला नाही ओळखत. I don't know her. तू तिला ओळखते का? Do you know her? तू तिला ओळखते का? Do you know her?
हे तुमच्यासाठी आहे. This is for you. हे तुमच्यासाठी आहे. This is for you. वाईट वाटून घेऊ नको. Please don't mind. वाईट वाटून घेऊ नको. Please don't mind. मला जाऊ दे. Let me go. मला जाऊ दे. Let me go. रडू नको. Don't cry. रडू नको. Don't cry. उशीर करू नको. Don't be late. उशीर करू नको. Don't be late. तू जेवण केलं का? Did you eat food? तू जेवण केलं का? Did you eat food? तू खूप आळशी आहेस. You are so lazy. आपण म्हणतो ना की तू खूप आळशी आहेस, तेव्हा आपण म्हणणार you are so lazy. मला याची गरज आहे. I need this. मला याची गरज आहे. I need this. तू कधीच नाही सुधारणार. You will never change. आपण एखाद्याला म्हणतो ना की तू कधीच नाही सुधारणार, तेव्हा आपण म्हणणार you will never change. पैसे मोजून घे. Count the money. जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल पैसे मोज किंवा पैसे मोजून घे, तेव्हा आपण म्हणणार count the money. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकेच. I hope की आज आपण जेही शिकलो त्यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. तर जे वाक्य आज आपण पाहिले त्यांची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि त्यांना तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. तर एक सेंटेन्स तुमच्यासाठी, तो इमानदार आहे, याला आपण इंग्लिशमध्ये कसं बोलणार हे तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.